कारकल येथे पुर्वापार असलेला ओढा बंद केल्याने शेतकऱ्याचे अतोनात नुकसान, मंद्रूप अपर तहसील प्रशासनाला केली विनंती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कारकल येथील रहिवासी महानिंगप्पा निजलिंगप्पा बिराजदार यांची शेतजमीन त्याचा गट क्रमांक अडतीस क्षेत्र एक हेक्टर बावन्न आर या शेतजमिनीमधून पुर्वापार वाहणाऱ्या नैसर्गिक पाण्याचा ओढा गट क्रमांक सदोतीस ऑब्लिक एक ऑब्लिक ब ऑब्लिक दोन ब चे खातेदार महांतेश इंडी या शेतकऱ्याने अडवला आहे. सदरचा ओढा अडवल्यामुळे महानिंगप्पा बिराजदार यांच्या शेतात पाणी थांबत आहे. त्यामुळे त्यांच्या शेतातील सुमारे अर्धा एकरावरील ऊस पिकाची वाट लागली आहे. या तक्रारीबाबत मंडळाधिकारी निंबर्गी यांचा अहवाल देखील मंद्रूप अपर तहसील कार्यालयास प्राप्त झालेला असून सदर प्रकरणी मंद्रूप अपर तहसील कार्यालयात सुनावणी सुरू आहे. तहसील प्रशासनाने लवकरात लवकर न्याय मिळवून देऊन आमच्या होणाऱ्या नुकसानीपासून आम्हाला वाचवावे अशी विनंती नुकसानग्रस्त शेतकरी महानिंगप्पा बिराजदार यांनी त्यांचे वडील निजलिंगप्पा बिराजदार यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु दादा गायकवाड यांनी.
मी महानिंगप्पा निजलिंगप्पा बिराजदार, मौजे कारकल, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. हे गट नंबर अडतीस हे माझ्या वडिलांच्या नावाने आहे. इथे दोन हजार एकवीस बावीसपासनं इथं पाणी उभारतात आणि पाणी उभारून माझ्या पिकाचे अतोनात नुकसान होतं आहे, म्हणून मी प्रशासकीय अप्पर तहसीलदार कार्यालय मंद्रूप यांच्याकडे मी रीतसर अर्ज केलो. अर्ज केल्यावर त्यांनी तारखेवर तारीख, तारखेवर तारीख तुझा निकाल देतो असं देतो म्हणून स्वतः ते लिंबारी साहेब इथं येऊन त्यांनी सांगितले, तर बाबा एवढं ऊस आहे, ऊस गेल्यावर तू तेवढं चारी खोदून त्यांचे ते पाणी तुझं मोकळं करून घे, तुझा जुना ओढा आहे, समस्या आहे, आम्हाला पण माहिती आहे, आम्हाला पण कळतं आहे, हे तुझं ओढा ते हे करून घे, मोकळा करून घे असं म्हणले होते मला गेल्या वर्षी. आता ते ऊस जाऊनही आता बराच महिने झाले, तेव्हा तोपर्यंत त्यांची बदली झाले. बदली झाल्यावर आता दुसरे तहसीलदार आलं आहे नहरीर साहेब. आता आल्यावर मी गेल्या अठरा तारखेला तारीख होते, तारखेला त्यांनी म्हणाले की बाबा असं नसं तर हे झालं, नऊ जुलैचं तारीख देतो म्हणून ते सांगितले. ते तारखेवर तारीख, तारखेवर तारीख झाला. पण माझं इथं अतोनात पिकाचं नुकसान होत आहे वर्षाकाठी, तर ह्याचं प्रशासकीय यंत्रणा हे ल लक्ष देत नाही. त्यामुळं सामान्य शेतकऱ्यांचा म्हणजे माझं असं आहे, सामान्य शेतकऱ्यांचं काय होईल इथं? हा हे जर असं होत गेला तर शेतकरी जगतो जगणार कसा? लाखो रुपये वर्षाला वर्षाकाठी जर नुकसान होत गेला तर जगणार हे शेतकरी म्हणजे त्याचं जीवनक्रम चालणार कसा, त्याचा उदरनिर्वाह क होणार कसा? हे असं अनेक प्रश्न इथं आहे. त्यामुळं मला शेवटी मी हे पत्रकार किंवा हे म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखलं जात आहे, त्यामुळे त्यांच्याकडे मी धाव घेतलो. धाव घेतल्यावर त्यांनी स्वतः इथं येऊन माझे बाईट घेऊन त्यांची तुमची काय समस्या आहे ते मांडा म्हणल्यावर मी माझे स्वतःची समस्या मांडलेलं आहे.
ओढ्याच्या थांबलेल्या पाण्यामुळे किती टक्के क्षेत्र बाधित झालेलं आहे?
माझं ओढे पाणी थांबल्यामुळे माझे नाही नाही म्हणजे एकर दीड एकर तरी बाधित झालेलं आहे.
साधारणतः वार्षिक किती नुकसान होतंय?
वार्षिक बघा अंदाजे लाख ते दीड लाख रुपये माझं नुकसान होतं आहे वर्षाला.
काय अपेक्षा काय प्रशासनाकडून?
प्रशासनाकडून माझं जे काय ओढा आहे जुनी ओढा ते मोकळा करून मला न्याय द्यावा, एवढंच माझं मागणी आहे. हे आमचे वडील आहे, वयस्कर आहे, त्यांच्या नावाने हे क्षेत्र आहे, त्यामुळं त्यांना पण म्हणजे मानसिक त्रास आणि आर्थिक त्रास असं होऊन त्यांनी पण आता म्हणजे वया म्हणजे उतार वयात त्यांना पण त्रास होत आहे. त्यामुळे हे प्रशासनाला माझं विनंती एवढंच आहे की माझं जे काय आहे ते मला योग्य न्याय देऊन मला सहकार्य करावे.
काका, तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल?
त्याच्यावर आम्हा आपलं ते मोकळं करून द्यायचं नुसता.
तुमचं नाव सांगा.
माझं निजलिंगप्पा श्रीशैलप्पा बिराजदार.
आता त्यांनी अडवलेलं ठिकाण कुठे दाखव?
इथूनच जात होतं.
हां हां इथं हे अडवलंय आणि काय केलंय त्यांनी?
त्या ते झाड आहे ना, एवढं तेवढं एवढं मोठं मोठं होतं.
हां, म्हणजे आता सरळ होता का मार्ग? मग रस्ता?
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.